नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती इयत्ता तिसरी भाग चार या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील समूह जीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था हा एकवीस नंबरचा धडा अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे बासष्ट. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण समूह जीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था हा धडा अभ्यासू. मागच्या भागामध्ये आपण आपले समूह जीवन हा घटक अभ्यासला होता. तर खाली काही चित्रे दिलेली आहेत, त्या चित्रावरून तुम्हाला काय लक्षात येते ते पहा. तर या ठिकाणी पाण्याची टाकी, येथे शाळा दिसत आहे, येथे सार्वजनिक आरोग्य केंद्र दिसत आहे, बस स्टॉप, सभागृह, शौचालय, स्विमिंग पूल दिसत आहेत. तर या सर्व सार्वजनिक सोयी व सुविधा आहेत, त्या सर्वांसाठी उपलब्ध असतात. वरील चित्राच्या आधारे सार्वजनिक सोयी व सुविधा यांची यादी तयार करा. या सुविधांचा आपल्याला कोणता फायदा होतो? तर सार्वजनिक सोयी सुविधामध्ये पाण्याची टाकी, म्हणजे सर्वांना पाणी मिळावे यासाठी पाण्याची टाकी असते. आरोग्य केंद्रामध्ये सर्वांना आरोग्यसेवा मिळाव्या यासाठी व्यवस्था केलेली असते. शाळेमध्ये सर्वांना शिकण्यासाठी व्यवस्था केलेली असते. स्विमिंग पूलमध्ये सर्वांना पोहण्यासाठी व्यवस्था केलेली असते. या सुविधा नसतील तर कोणत्या अडचणी येतील? तर या सुविधा नसतील तर आपल्याला पाणी मिळणार नाही, शाळा शिकता येणार नाही, आरोग्य सुविधा मिळणार नाही. स्टँडवरून बस स्टॉप बस जर जात नसेल तर आपला आपल्याला प्रवास करता येणार नाही, स्वस्तामध्ये प्रवास करता येणार नाही. स्विमिंग पूल, शौचालय याचा आपल्याला उपयोग करता येणार नाही. आता पुढे वाचू. आपले कुटुंब हे आपले घर असते. घराबाहेर आपले जीवन सार्वजनिक असते. सार्वजनिक जीवनात विविध सुविधांची गरज असते. सार्वजनिक सुविधा म्हणजे आपला सर्वांसाठी असणाऱ्या सोयी, वाहतूक, शाळा, दवाखाना यासारख्या अनेक सुविधांचा आपण सार्वजनिक सुविधात वापर करतो. सार्वजनिक सोयी सुविधा या सर्वांना सर्वांसाठी सारख्याच उपलब्ध असतात. त्यांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. म्हणजे सार्वजनिक सोयीसुविधामध्ये आपले कुटुंब हे आपले घर असते. कुटुंबाबाहेरील जीवन असते ते सार्वजनिक जीवन असते. या सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या अनेक गरजा असतात. या गरजा आपण सार्वजनिक सोयीसुविधामधून भागवतो. ज म्हणजेच वाहतूक, शाळा, दवाखाने यासारख्या अनेक सुविधांचा वापर आपण, या सेवा सुविधा सर्वांना सारख्याच असतात, त्याचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे, हे लक्षात ठेवा. स्थानिक शासन आणि गावातील सुविधा. आपण गावात किंवा शहरात राहतो. एक गावची लोकसंख्या कमी असते, शहरातील लोकसंख्या जास्त असते. शहरात कारखाने असतात, बाजारपेठा असतात, तेथे रोजगाराच्या संधी जास्त असतात. सार्वजनिक सुविधा शहरात मोठ्या प्रमाणात असतात. तर आपण शहरात किंवा गावात राहतो, पण गावात लोकसंख्या कमी असते आणि शहरात जास्त असते. त्यामुळे शहरामध्ये जास्त सोयीसुविधा उपलब्ध असतात. शहरात कारखाने, बाजारपेठा असतात, तेथे रोजगाराची संधी त्यामुळे जास्त असतात. सार्वजनिक सुविधा शहरात मोठ्या प्रमाणात असतात. गाव असो की शहर, तेथील कारभार असणारी शासन संस्था पाहते, तिला आपण स्थानिक शासन संस्था असं म्हणतो. गावाचा कारभार ग्रामपंचायत, नगराचा कारभार नगरपालिका, मोठ्या शहरासाठी महानगरपालिका असते. तर गाव असो की शहर, तेथील स्थानिक शासन संस्था तिथला कारभार पाहतो. गावाचा कारभार ग्रामपंचायत, तर शहराचा नगरपालिका आणि मोठ्या शहराचा महानगरपालिका कारभार पाहत असतात. यापैकी कोणते स्थानिक शासन तुमच्या गावात किंवा शहरात आहे ते तुम्ही पडताळून पाहायचं आहे. माहीत आहे का तुम्हाला? प्रत्येक गावासाठी एक ग्रामपंचायत असते. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्यावेळी महाराष्ट्रात एकवीस हजार सहाशे छत्तीस ग्रामपंचायती होत्या. ती संख्या दोन हजार दहामध्ये सत्तावीस हजार नऊशे त्र्याण्णव इतकी झाली. ग्रामपंचायत स्थापना होण्यासाठी संबंधित गावाची लोकसंख्या ही पाचशे इतकी आवश्यक असते. पाचशेपेक्षा कमी लोकसंख्या असेल तर दोन किंवा तीन गावांचे मिळून गट ग्रामपंचायत असते. समजलं? म्हणजे ज्यावेळी आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळी एकवीस हजार सहाशे छत्तीस ग्रामपंचायती होत्या. त्या आता दोन हजार दहामध्ये सत्तावीस हजार नऊशे त्र्याण्णव इतकी झाली. ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी पाचशे लोकसंख्या असायला लागते. नसेल तर दोन तीन गावांचे मिळून एक ग्रामपंचायत तयार होते, म्हणजे मिळून गट ग्रामपंचायत तयार करता येते. करून पहा. स्थानिक शासन संस्था तुमच्या परिसरात कोणत्या सेवा देते याची सूची तयार करा. स्थानिक शासन पाणी, रस्ते, पथदिवे, सांडपाणी व्यवस्था, आरोग्यसेवा, टपाल व्यवस्था, वाहतूक व्यवस्था, बँक व्यवस्था, त्याचबरोबर प्राथमिक शाळा इत्यादी सुविधा देत असते. तर या ठिकाणी चित्रामध्ये तुम्ही पाहू शकताय सहकारी या ठिकाणी बँक, सहकारी संस्था, सूतगिरणी, दूध डेअरी इत्यादी चित्रे दिलेली आहेत. सांगा पाहू, वरील चित्रातून आपल्याला आपल्या गावात असणाऱ्या सुविधा दिसतात, त्या व्यतिरिक्त आणखी कोणत्या सुविधा तुम्हाला मिळतात? तर आणखी बऱ्याच सुविधा मिळतात. पाण्याची सुविधा मिळते, आरोग्य सुविधा मिळते, सार्वजनिक स्वच्छतालय या अशा प्रकारच्या सुविधा मिळतात. त्याचबरोबर शिक्षण संस्था इत्यादी. सार्वजनिक सेवा सुविधा आपण दिलेल्या कराच्या रकमेतून आपल्याला दिल्या जातात. त्याचा वापर आपण काळजीपूर्वक केला पाहिजे. सार्वजनिक सोयी सुविधांवर ताण येतो, पण आपण त्या समस्येवर एकत्रितपणे मात करू शकतो. म्हणजे सार्वजनिक सेवा सुविधा आपण दिलेल्या कराच्या बदल्यात आपल्याला मिळत असतात. त्या कराच्या रकमेतून आपल्याला त्या दिल्या जातात. त्यांचा वापर आपण काळजीपूर्वक केला पाहिजे. प्रत्येकाने नियमांचे पालन तिथे केले पाहिजे. ज्यावेळी सार्वजनिक सोयीसुविधावर ताण येतो त्यावेळी आपण त्या समस्येवर एकत्रितपणे मात केली पाहिजे. पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता इत्यादी सेवा स्थानिक शासन पुरवते, परंतु त्यापेक्षा अधिक सेवांची आपल्याला गरज असते. आपल्या गावात तुम्ही बँक पाहिली असेल. खर्च करून शिल्लक राहिलेले पैसे आपले आई वडील बँकेत ठेवतात. तिथे पैसे सुरक्षित राहतात. पैशांची बचत होते. गरज लागेल तेव्हा ते आपल्याला बँकेतून काढता येतात. गरजू लोकांना बँक कर्जही देते. म्हणजे पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता इत्यादी सेवा स्थानिक संस्था देतच असते. त्याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या सेवा आहेत. तुम्ही गावात बँक असते, त्या बँकेमध्ये आपले आईवडील पैसे ठेवतात. काही वेळेला शिल्लक राहिलेली रक्कम त्यामध्ये ठेवतात, कारण बँकेत पैसे सुरक्षित राहतात. त्याचबरोबर पैसे हवे तेव्हा काढता येतात. नातेवाईकांशी व मित्रमैत्रिणीशी संपर्क ठेवण्यासाठी टपाल सेवेचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे आपल्याला त्यांना पत्रही पा पाठवता येते. तर नातेवाईकाशी व मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवण्यासाठी आपल्याला टपाल व्यवस्था म्हणजे पत्र लिहिण्याची व्यवस्था जगभरात सर्वत्र उपलब्ध आहे. एखाद्या परिसरातील काही लोक एकत्र येतात. आपल्या स्थानिक ग गरजा कोणत्या आहेत ते पाहून ते शोधतात. त्यानुसार एकमेकांच्या सहकार्याने कोणता उद्योग किंवा व्यवसाय करता येईल हे ते ठरवतात व तो उभा करण्यासाठी आपल्याजवळचे थोडे पैसे एकत्र करतात. त्या उद्योगातून मिळालेला उद्योगातून किंवा व्यवसायातून मिळणारा फायदा सर्वजण वाटून घेतात. लोकांच्या सहकार्यातून निर्माण झालेल्या या संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. म्हणजे एखाद्या परिसरातील लोक एकत्र येतात, आपल्या गरजा कोणत्या आहेत ते शोधतात. त्यानुसार एकमेकांच्या सहकार्याने कोणता तरी उद्योग व्यवसाय सुरू करतात आणि तो उभा करण्यासाठी आपल्याजवळ थोडे थोडे पैसे त्याच्यामध्ये गुंतवतात. त्या उद्योगातून मिळणारा फायदा ते वाटून घेतात. लोकांच्या सहकार्यातून निर्माण होणार झालेल्या या संस्थांना काय म्हणतात? सहकारी संस्था. हे लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. माहीत आहे का तुम्हाला? सुमारे चारशे वर्षापूर्वी एक टपाल व्यवस्था पुढीलप्रमाणे होती. गोलकोंडा येथे प्रत्येक दोन तीन मैलाच्या अंतरावर छोट्या छोट्या झोपड्या असत. पहिल्या झोपडीत एक हरकारा असे. हरकारा म्हणजे टपाल घेऊन जाणारा मनुष्य. पहिला हरकारा पहिल्या झोपडीतील टपालाची पिशवी घेऊन दुसऱ्या झोपडीत टाके. तेथे दुसरा हरकारा पिशवी घेण्यासाठी तयार असे. तो हरकारा ती पिशवी पटकन उचलून धावत जाऊन पुढच्या झोपडीत ती टाके. टपाल नेण्याची व्यवस्था अशा रीतीने केली जात असे. या व्यवस्थेलाच डाक व्यवस्था असे म्हणतात. काय करावे बरे? नळांना तोट्या नसल्याने पाणी वाया जाते. या समस्येवर अकोला तालुक्यातील बहिरटवाडीच्या एका शाळेतील बालसंस्थेने एक उक उपक्रम केला. वर्गात पाण्याची बचत या विषयावर चर्चा सुरू केली. काही विद्यार्थ्यांनी गावातील नळांना तोट्या नसल्यामुळे पाणी वाया जाते हा मुद्दा मांडला. मुलांनी नळांना तोट्या बसवण्याचे काम कोणाचे असते हे समजून घेतले. मग नळांना तोट्या बसवाव्यात असा आग्रह ग्रामपंचायतीकडे धरण्याचे बालसंसदेने ठरवले. मुलांनी नळांना तोट्या बसवण्याबाबत पत्र ग्रामपंचायतीला दिले. काही दिवसांनी एक स्मरणपत्रही पाठवले. आणखी काही दिवसांनी नळाला तोट्या बसवण्यात आल्या. मुलांनी समस्येचे निराकरण असे केले. तर या बहिरटवाडीच्या शाळेतील मुलांना नळांना तोट्या बसवण्यासाठी किती प्रयत्न करावे लागले, काय काय समस्यांना त्यांना सामोरे जावे लागले हे तुम्हाला लक्षात आले असेलच. तर पाण्यासंबंधीच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी तुम्ही कसे कराल, तुम्ही काय प्रयत्न कराल हे तुम्ही सांगायचे आहे. काहीजण ग्रामपंचायतीला पत्र पाठवेल, नाहीच झाले काम तर तुम्ही त्या ठिकाणी धरणे धरून बसाल. ग्रामपंचायतीच्या ऑफिससमोर तुम्ही धरणे धरून बसू शकताय. जोपर्यंत नळांना तोट्या बसवत नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहाल. अशा पद्धतीने देखील तुम्ही प्रयत्न करू शकताय. तर समजलं बालमित्रांनो, आज आपण या घटकामध्ये समूह जीवनातील सार्वजनिक सुविधा, स्थानिक शासन आणि गावातील सुविधा, शहरातील सुविधा या सर्वांचा अभ्यास केलेला आहे आणि या सुविधा नसत्या तर काय झाले असते, या सर्व बाबींचा अभ्यास या घटकामध्ये आपण केलेला आहे. तर हा घटक तुम्ही पुन्हा एकदा वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. समजलं?